आणि 6,000 बरोबर रक्कम स्वतःच भेटले पाहिजे.
गाड्या सुटल्या बघा, पायथ्यावरनं गाड्या सुटल्या, गाड्यावरती लक्ष द्या.
आणि सहावा नंबर गावचे प्रसन्न फार्महाऊस वाजे पनवेल फक्त बैलून सर्व 2 बाटल्या 15,000 बरोबर रक्कम स्वतः भेटले पाहिजे.
अतिशय सुंदर असे लढत चालू आहे बिंदोरच्या शर्तीमध्ये. कोण होतोय बिंदोरचा उराळाचा मानकरी आणि आताच्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. या ठिकाणी आदरणीय हिंदकेसरी बादलबालाचे मालक धीरज सेठ भांडवलकर आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
हा वडगाव, चला वडगावला गाडी करा लगेच.
वडगाव निंबाळकर आपण या ठिकाणी गाडी मंगळूरकर या ठिकाणी खाली निघालेली आहे. परदेशी आपली गाडी काढायची आहे.
नाही पप्पू शेट चला पोसरीच्या गणपत ड्रायव्हर आपण पप्पू शेठ भरेल मांगरूळ यांच्या गाडीवर चला. गणपत ड्रायव्हर पोसरी आपण पप्पू शेठ भरेल मांगरूळ यांच्या गाडीवर चला.
त्यांच्या गाडीवर चला. आणि गावठी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरूळ.